नमस्कार, मी शुभम पेडामकर. जागृत महाराष्ट्राच्या मनाच्या कोपऱ्यातून आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अशा विषयावरती बोलणार आहोत जो आपल्या समाजाच्या प्राथमिक गरजांवर प्रश्नचिन्ह उभं करत आहे. राज्य सरकारच्या महसुलात बिअरच्या विक्रीतून येणाऱ्या पैशांमध्ये घट झाली आहे. बिअर पिणाऱ्यांची संख्या कमी झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे आता शासन गंभीर झालं आहे. होय, इतकं गंभीर की या शासनाने या विषयासाठी एक समिती नेमली आहे. ही समिती काय करणार? तर बिअर पिणाऱ्यांची संख्या कशी वाढेल, तरुणाई पुन्हा बिअरकडे कशी आकर्षित होईल आणि त्यातून शासनाचा महसूल कसा वाढेल यावर अभ्यास करणार आहे. तर दुसरीकडे शिक्षण क्षेत्राची परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. महाराष्ट्रातील अनेक मराठी शाळा आज विद्यार्थ्यांच्या अभावामुळे बंद पडत आहेत. पालकांचा कल इंग्रजी शाळांकडे वळतोय. गावागावातल्या छोट्या मराठी शाळा आज ओस पडत आहेत. शिक्षकांच्या जागा रिकाम्या, मुलंही कमी आणि निर्णय काय तर शाळा बंद करा. आश्चर्याची गोष्ट ही की या सर्व गंभीर समस्यांवर शासनाकडून आजवर कोणतीही समिती नेमण्यात आली नाही. शिक्षण क्षेत्रात सुधारणा करावी, विद्यार्थ्यांना शाळेत टिकवण्याचे उपाय योजावेत, अशा गोष्टी कुणाच्याही अजेंड्यावरती नाहीत. आता आकडेवारीनुसार काय समोर येत आहे? 2023-24 मागील वर्षाच्या तुलनेत बिअर विक्री सुमारे 12% घट. शासनाच्या महसुलात बिअर विक्रीतून मिळणारा जो 500 कोटीचा नफा आहे तो आता तोट्यात रूपांतरित झाला आहे. मागील 5 वर्षात 3000पेक्षा जास्त मराठी शाळा बंद आहे. 50%पेक्षा जास्त शाळांमध्ये शिक्षकांची संख्या अपुरी आहे. प्राथमिक वर्गात नाव नोंदणीचे प्रमाण वर्षानुवर्ष कमी होत असून अनेक ठिकाणी फक्त 5 ते 10 विद्यार्थीच वर्गात आहेत. तर या शिक्षण समितीचं जर पाहायला गेलं तर शासनाच्या शैक्षणिक धोरणाबाबत शेवटचा मोठा निर्णय 5 वर्षांपूर्वी झाला. बिअर विक्री वाढवण्यासाठी नेमलेली समिती 2025ची पहिली जरी समिती असली तरी महसूल वाढवण्यासाठी घेतलेला हा निर्णय हास्यास्पद आहे. आपण कुठल्या दिशेने चाललो आहोत हे आता आपणच ठरवायचं. शिक्षण म्हणजे भविष्यातील गुंतवणूक आहे आणि गुंतवणुकीकडे दुर्लक्ष करत आहोत. महसूल वाढवण्यासाठी व्यसनाधीनतेकडे झुकणं कितपत योग्य आहे हा प्रश्न शासनाने स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आजच्या मनाच्या कोपऱ्यातून ह्या विशेष रिपोर्टमध्ये वेळ झाली इथे थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.